आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरासह परभणी जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीत एकदाचे उतरून यश मिळवायचेच असा दृढ विश्वास करणारे उमेदवार विजयश्री गळ्यातच पडावे म्हणून काय काय करत आहेत हे आपण रोजच पाहत आहोत. परंतु आरशासमोर उभे राहिल्यानंतर अंतर्मनातील सत्य व्याजासह ज्यांना दिसते त्यांना आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकजण सर्वांसमोर आणत आहेत. ते अनुक्रमे स्क्रीनमधील छायाचित्रावरून दाखवण्याचा हा केलेला प्रयत्न. इतरांचे कुसळ दिसणाऱ्यांना हा प्रयत्न कितपत रुचेल हे माहीत नाही. पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराची लागण लागून जमलेल्यांनी आता तरी अस्थिर होऊ नये एवढी अपेक्षा करूया. तसेच आरशासमोर त्यांची छबी ऐवजी जनतेप्रती कर्तव्य त्यांच्याप्रमाणेच सर्वांना दिसावे म्हणजे झाले. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.